Smart Ahmednagar News.
आंबेडकर पुतळा पुनर्वसन समितीच्या अध्यक्षपदी अविनाश भालेराव. जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथील जेजुरी बारामती व जेजुरी पंढरपूर मार्गावरील मुख्य चौकात असलेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा 14 जून 2024 रोजी रस्ता रुंदीकरणासाठी प्रशासनाने काढून टाकल्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या पुनर्वसनासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुनर्वसन समिती जेजुरी ही समिती गठीत करण्यात आली असून पुतळा पुनर्वसन समितीच्या अध्यक्षपदी माजी नगराध्यक्ष अविनाश भालेराव, उपाध्यक्षपदी विष्णुदादा भोसले, तर सचिवपदी सामाजिक कार्यकर्ते तानाजी भालेराव, खजिनदारपदी संदीप अण्णा जगताप, सदस्यपदी सुनील तात्या दिवार, सुनील जगताप व अमोल साबळे याप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुनर्वसन समिती गठीत करण्यात आल्याची माहिती पुतळा पुनर्वसन समितीचे सचिव तानाजी भालेराव यांनी दिली असून पुतळा पुनर्वसन समितीचे अध्यक्ष व जेजुरी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अविनाश भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली सांघिकपणे काम करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यासाठी जलद गतीने प्रयत्न करणार आहोत, असे तानाजी भालेराव यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. प्रतिनिधी शामराव जगताप.